नमस्कार मित्रमैत्रिणींनो, श्री स्वामी चरित्र सारामृतमध्ये आज आपण अध्याय 19, 20 आणि 21 बघणार आहोत. टोटल 21 अध्याय आहेत. तर 1 ते 18 अध्याय वेगवेगळ्या भागांमध्ये मी आपल्या चॅनलवरती दिलेले आहेत, तर नक्की जाऊन बघा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला सुरू करूया अध्याय 19वा. श्री गणेशाय नमः. एकाग्रचित्ते करता श्रवण तेथे होय दिव्य ज्ञान, त्या ज्ञाने परमार्थ साधन पंथ सुलभ होत असे. बोलणे असो हे आता वर्णू पुढे स्वामी चरित्र अत्यादरे श्रवण करता सर्वार्थ पाविजे निश्चय. प्रसिद्ध आळंदी क्षेत्री नामे नरसिंह सरस्वती, जयांची सर्वत्र ख्याती अजरामर राहिली. कृष्ण तटाकी क्षेत्रे पवित्र ती देखिली त्यांनी समस्त नाना योग्याभ्यासी बहुत महासाधू देखिले. कटावे हटयोग साधन ऐसी इच्छा बहुत दिन, नाना स्थाने फिरोन शोध करीती गुरुचा. तपी जपी संन्यासी असंख्य देखिले, ज्ञान तयांचे वाहिले. कित्येकांचे चरण धरले परी गेले व्यर्थची. एके समयी अक्कलकोटी स्वामी दर्शनाचे धरून पोटी आले नृसिंह सरस्वती महिमा श्रींचा ऐकोनी. सन्मुख पाहून तयाला अज्ञान चक्र बेदांतला एक श्लोक सत्वर म्हटला श्रवणी पडला तयांच्या. श्लोक ऐकता तेथेची समाधी लागली त्यांची, स्मृती न राहिली देहाची पररंध्री प्राणवायू ब्रह्मरंध्री प्राणवायू. आश्चर्य करीती सकळ जन. असो झाली काही वेळ समाधी उतरोनी तात्काळ नरसिंह सरस्वती धावले. स्वामी पदा भुजावरी मस्तक ठेवले झडकरी सदगीत झाले अंतरे हर्ष पोटी न समावे. उठोन या करुणी स्तुती धन्य धन्य यतिमूर्ती केवळ परमेश्वर हस्ती रूप घेती मानवाचे. स्वामी कृपा आज झाली तेने माझी इच्छा पुरली चिंता सकल दूर झाली कार्यभाग साधला. असो नरसिंह सरस्वती आळंदी क्षेत्रे परतून येती तेथेच वास्तव्य करती सिद्धी प्रसन्न जयाला. बहुत धर्म कृत्य केली दूर दूर कीर्ती गेली. काही दिवशी एके वेळी अक्कलकोटी पातले. घेतले समर्थांचे दर्शन उभे राहिले कर जोडून झाले बहुत समाधान. गुरुमूर्ती पाहुनिया. पाहून नरसिंह सरस्वतीसी समर्थ बोलले त्या समयासी लोकी धन्यता पावलासी वरयोषिता पाळोनी. तियसी द्यावे सोडून तरी श्रेष्ठत्व पावसी जनी मग सहजची सुरभुवनी अंती जासी सुखाने. ऐकून श्रवणा समर्थांची वाणी आश्चर्य वाटले सकला मने. नरसिंह सरस्वती स्वामी असोनी विपरीत केवी करतील. परी अंतरीची खूण येती तात्काळ जाणून पाहू लागले अधोवदन शब्द एक न बोलवे. असो तेव्हा पासोनी सिद्धी दिली सोडून येऊन राहिले स्वस्थाने धर्मकृत्य बहु केली. यशवंतराव भोसेकर नामे देव मामलेदार त्यांसीही ज्ञान साचार समर्थ कृपाने जाहले. वासुदेव फडके ब्राह्मण थोर ज्यांची प्रसिद्धी सर्वज्ञ इंग्रजी अंमलात अनिवार होऊन बंड केले ज्याने. समर्थांची कृपा होता इच्छित कार्य साधेल तत्वता ऐसे वाटले त्याचे चित्ता दर्शना ते पातला. स्वकार्य चिंतोनी अंतरी खडग दिदले श्रींच्या करी म्हणे जरी कृपा जरी तरी खडग हाती देतील. जाऊन बैसला दूर श्रीनी जाणिले अंतर त्याचे पाहुणे कर्म घोर राजरोह मानसी. लगबगी उठली स्वारी सत्वर आली बाहेरी तरवडाचे झाडावरी तलवार दिली टाकोनी. का रे आपण योजिले ते शेवटा न जाय भले. ऐसे समर्थे दर्शविले म्हणून दिले खडग करी. परी तो अभिमानी पुरुष खडग घेवती तैसेची आला परत स्वस्थानास. झेंडा उभारला बंडाचा. त्यात त्यास यश न आले. सर्व हेतू निष्फळ झाले. शेवटी पारिपत्य भोगले. कष्ट गेले व्यर्थची. असो स्वामींचे भक्त तात्या भोसले विख्यात. राहते अक्कलकोटात राजाश्रित सरदार. मायापाश सोडून दृढ झाले स्वामीचरणी. भजन पूजन निशिदिनी करीत अति आनंद ते. अकस्मात एके दिवशी भयभीत झाले मानसी. यमदूत दिसती दृष्टीशी मृत्यू समय पातला. पाहुनिया विपरीत परी श्रीचरण धरले झडकरी. उभा राहिला काळ दुरी नवल परी झाले. दीनवदन होऊनी दृढ घातली मिठी चरणी. तात्या करती विनवणी मरण माझे चुकवावे. ते पाहून श्री समर्थ कृतांतासी काळ सांगत, हा असे माझा भक्त आयुष्य याचे न सरले. पहिलं तो वृषभ दिसत त्याचा आज असे अंत. त्याशी न्यावे त्वा त्वरित स्पर्श असे करू नको. ऐसे समर्थ बोलली तोची नवल वर्तले. तत्काळ वृषभाचे प्राण गेले धरणी पडले कलेवर. जन पाहून आश्चर्य करती धन्यता थोर वर्णिताती. बैला प्रती दिदली मुक्ती मरण चुकले तात्याचे. ऐशा लीला असंख्य वर्णू जाता वाढेल ग्रंथ हे स्वामी चरित्र सारामृत चरित्र सार मात्र येते. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत सदा परिसोत प्रेमळ भक्त 19वा अध्याय गोढा. श्रीरस्तु शुभं भवतु. अध्याय 20वा. श्री गणेशाय नमः. जय जयाजी करुणाकरा जय जयाजी यतिवरा भक्तजन संतपहरा सर्वेश्वरा गुरुराया. वर्णिता समर्थांचे गुण नाना दोष होती दहन सांगता ऐकता पावन वक्ता श्रोता दोघेही. असो कोणे एके दिवशी इच्छा धरुणी मानसी ग्रस्त एक दर्शनासी समर्थांच्या पातला. करोनिया श्रींची स्तुती माथा ठेवला चरणावरती. तेव्हा समर्थ त्या ते वदनी हास्यवदनी करोनी. फकीरा ते देई खाना तेने पुरतील सर्व कामना पक्वान्ने करुणी नाना यथेच्छ भोजन देईजे. गृहस्थाज्ञा मानुनी केली नाना पक्वान्ने फकीर बोलवले पाच जण जेवू घातले तया ते. फकीर तृप्त होऊन जाती उच्छिष्ट उरले पात्रावरती. तेव्हा सर्वत्र आज्ञापिती गृहस्था ते सत्वर. शेष अन्न करी ग्रहण तुझे मनोरथ होतील पूर्ण. परी त्या गृहस्थांचे मन साशंक झाले ते दवा. म्हणे यवन याती अपवित्र त्यांचे कैसे घेऊ उच्छिष्ट. याती मध्ये पावेन कष्ट कळता स्वजना गोष्ट हे. आला मनी ऐसा विचार तो समर्थांस कळला सत्वर. म्हणती हा अभाविक नर कल्पना चित्ती याची. इतक्या माझे साहजिक कोणी भ्रमिष्ट गृहस्थ येऊन स्वामी सन्मुख उभा स्वस्थ राहिला. दारिद्र्यग्रस्त झाला म्हणून भ्रमिष्ट फिरे रात्रंदिन द्रव्य मिळवया साधन त्याजवळी नसे परी. त्यासी देखून समर्थ म्हणती हे उच्छिष्ट घे त्वरित. तो निशंक मनात पात्रावरती बैसला. त्यासी बोलले समर्थ तू मुंबापुरी जाई त्वरित.
सफल होतील मनोरथ, द्रव्य प्राप्ती होईल. स्वामी वचनी भाव धरला, तात्काळ मुंबईस आला. उगाच भटकू लागला द्रव्य मिळेल म्हणून. प्रभात समय एके दिवशी गृहस्थ निघाला फिरायासी. घेऊन एका घरापासी स्वस्थ उभा राहिला. तो घरातून एक वृद्ध बाई दार उघडून घाई घाई बाहेर येऊन या पायी गृहस्थ पडला दृष्टीशी. तिने बोलविले त्याला, आसनावरी बैसविला. 10,000च्या दिदल्या नोटा आणून सत्वर. गृहस्थ मनी आनंदला, बाई ते आशीर्वाद दिदला. द्रव्य लाभ होता आला शुद्धीवरी सत्वर. समर्थांचे वचन सत्य, गृहस्थ आली प्रचित. वारंवार स्तुती कर स्तोत्र गात स्वामींचे. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा समद सदा ऐकोत भाविक भक्त. 20वा अध्याय गोढा. श्रीरस्तु, शुभं भवतु. आता शेवटचा अध्याय बघूया, अध्याय 21वा. श्री गणेशाय नमः. स्वामी चरित्र सारामृत झाले 20 अध्यायापर्यंत करून माझे मुख निमित्त वदले श्री स्वामी राय. आता कळस अध्याय 21वा. कृपा करुणी वधवावा, हा ग्रंथ संपूर्ण करावा भक्तजनांनो कारण. संपवा अवतार आता ऐसे मना माझी येता. जडदेह त्यागोनी तत्वता गेले स्वस्थानी यतिराज. शके 1800 पूर्ण संवत्सर ते बहुधान्य मास चैत्र पक्ष कृष्ण त्रयोदशी मंगळवार. दिवस गेला 3 प्रहर, चतुर्थ प्रहराचा अक्षर. चित्त करून एकाग्र निमग्न झाले निजरूपी. षटचक्रा ते भेदुनी ब्रह्मरंध्रात छेदुनी आत्मज्योत निघाली पूर्ण हृदयामधून ते दवा. जवळ होते सेवकरी त्यांच्या दुःख झाले अंतरी. शोक करीती नाना परी तो वर्णिला न जाय. अक्कलकोटींचे जन समस्त दुःखे करून आक्रंदत. तो वृत्तांत वर्णिता ग्रंथ वाढील समुद्रसा. असो स्वामींच्या अनंत लीला जना सन्मार्ग दाखिला. उद्धरिले जडमुंडाला तो महिमा कोण वर्णी. कोकणात समुद्रतीरी प्रसिद्ध जिल्हा रत्नागिरी. पालशेत ग्राम माझारी जन्म माझा झालासे. तेथेची बाळपण गेले आता कोपरलीस येणे केले. उपशिक्षक पद मिळाले विद्यालयी सांप्रत. वाणी मारवाडी श्रेष्ठ नाम ज्यांचे शंकरशेठ त्यासे स्नेह झाला निकट आश्रयदाते ते माझे. त्यांची स्वामी चरणी भक्ती भावार्थे पूजन करीती. दिवस उपजली चित्ती स्वामी चरित्र श्रवणाची. ते मजला सांगितले मी स्वामी गुणानुवाद गाईले. हे स्वामी चरित्र लिहिले अल्पमतीने अत्यल्प. प्रथमाध्यायी मंगलाचरण कार्य सिद्ध्यर्थ देवतास्तवन आधार स्वामी चरित्रास कोण हेची कथन केलीसे. श्री गुरु कर्दळी वनातून आले स्वामी रूपे प्रगटले भुवरी प्रख्यात झाले कथन हे द्वितीय अध्यायी. तारावया भक्त जनांना अक्कलकोटी प्रवेश केला तेथी महिमा वर्णिला तृतीय अध्यायी निश्चय. स्वामींचा करावया छळ आले दोन संन्यासी खल तेची व्रत सकल चौथ्या माझी वर्णिले. मल्हारराव राजा बडोदाशी त्याने न्यावया स्वामींसी पाठविले कारभारासी पंचाव्यात ते कथा. यशवंतराव सरदार त्यासी दावला चमत्कार तयांचे व्रत समग्र सहाव्यात वर्णिले. विष्णुबुवा ब्रह्मचारी त्यांची स्वामी चरणांवरी भक्ती जडली कोण प्रकारे ते सातव्यात सांगितले. शंकर नामे एक गृहस्थ होता ब्रह्म संबंधे ग्रस्त त्यासी केले दुःखमुक्त आठव्यात ते कथा. खर्चोनिया द्रव्य बहुत त्यांनी बांधला सुंदर मठ ते वर्णन समस्त नवव्यात केलेसे. चिदंबर दीक्षितांचे व्रत वर्णिले दशमाध्यायात ते ऐकुनी पुनीत श्रोते होती सत्यची. 11वा आणि 12वा तैसाची अध्याय 13वा बाळप्पाचा इतिहास बरवा त्यामाजी निरूपिला. भक्तिमार्ग निरूपण संकलित केले वर्णन तो 14वा अध्याय पूर्ण सत्तारक भाविका. बसाप्पा तेली सद्भक्त तो कैसा झाला भाग्यवंत त्याची गोड कथा बहुत 15व्यात वर्णिली. हरिभाऊ मराठे ग्रस्त कैसे झाले स्वामी भक्त 16-17 यात निश्चित व्रत त्यांचे वर्णिले. स्वामी स्वतःचा कनिष्ठ बंधू त्यासी लागला भजन छंदू तो दादा बुवा प्रसिद्ध 18व्यात व्रत त्यांचे. वासुदेव फडक्यांची गोष्ट आणि तात्यांचे व्रत वर्णिले 19व्यात सारांश रूपे सत्य. एक ग्रस्त निर्धन त्यासी आले भाग्यपूर्ण त्याची केले वर्णन 20व्यात निर्धारे. स्वामी समाधिस्थ झाले 21व्यात वर्णिले ग्रंथ प्रयोजन कविवृत्त निवेदिले पूर्ण केले स्वामी चरित्र. शके 1819 वसंत ऋतू चैत्र मास गुरुवार वद्य त्रयोदशीस पूर्ण केला ग्रंथ हा. बळवंत नामे माझा पिता पार्वती माता पतिव्रता वंदून त्या उभयंता ग्रंथ समाप्त केला असे. स्वामीनीतीतला हा वर जो भावे वाचील हे चरित्र त्यासी आयुरारोग्य अपार संपत्ती संतती प्राप्त होईल. त्याची वाढो विमल कीर्ती मुखी वसो सरस्वती भवसागर तरुण अंती मोक्षपद मिळो तया. अंगी सर्वदा विनय वसो व्रताभिमान नसो सर्व विद्यासार गवसो भक्ता श्रेष्ठ लागोनी. ज्या कारणे ग्रंथ रचिला जेही प्रसिद्धीस आणिल त्यासी रक्षावे दयाळा कृपाघना समर्था. स्वामी चरित्र सुंदर उद्यान त्यातील कुसुमे वेचून सुंदर माळा करून आला घेऊन विष्णू कवी. आपल्या कंठी तत्काल घालून चरणी ठेवला भाल सदोदित याचा प्रतिपाल करावा बाळ आपुले. इति श्री स्वामी चरित्र सारामृत. नाना प्राकृत कथा संमत सदा परिसोत भाविक भक्त. 21वा अध्याय गोड हा. श्री स्वामी चरणार्पणमस्तु. शुभं भवतु. इति श्री स्वामी चरित्र सारामृत संपूर्णम्. श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ महाराज की जय.